हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बघा आज सकाळी सकाळी तुम्हाला असं मस्त हिरवं हिरवंगार दिसत असेल आणि वेगळं दिसत असेल की बघा मी आज आलेली आहे गार्डन. कारण की आहे ना माझ्या छोट्या मुलीचं खूप वजन वाढते, कारण ती आता फक्त नऊ वर्षाची पण नाही, फेब्रुवारी आली ना तेव्हा नऊ वर्षाची होईल आणि आता तिचं फिफ्टी के जी वजन आहे. एवढं वजन चांगलं नाही ना. मी तिचं थायरॉईड पण चेक केला, एकदमच वाढायला लागलं लॉकडाऊनपासून. तर थायरॉईड पण नाही आहे तिला, पण वाढायला लागलं. मग म्हटलं चला आपल्याला त्रास झाला तर झाला, म्हणून तिला आता आज बघा आजपासून चालू केले वॉकिंगला आणायला. पण तिच्या मैत्रिणीला उठवायला गेली, अजून आली नाही. मी तोपर्यंत म्हटलं बसाव आणि मग माझी पण होईन व्यायाम थोडाफार आहे ना, म्हणून मी आता बघा आले गार्डन. तर चला बघू, येतील, फोन करते मैत्रिणीला. बघा काय बोलली परी, झोपली आहे. हे बघा किती जीवावर आले उठायचं, तरी पण मी आता तिला बघा ना नऊ वर्षाची आहे, हाईट पण वाढते, वजन पण वाढते. तर चला चलो चालू करेंगे, चलो. बघा चालू करतो आता वॉकिंग, माझी पण होईन तिच्यासोबत आहे ना पिल्लू. चल चल स्कूलचा टाइम होतो.
आज काय बनवणार?
बैगन की सब्जी
नाही मम्मी, दोन दिवस झालं का चांगलं नाही जाईल.
काय देऊ बघा, नुसतं खायचं खायचं वेळ आहे, नुसतं खायचं वेळ आहे बघा माझ्या पोरीला.
बनवलं पिठलं.
डब टिफिनचं आलं टेन्शन, काय बनवू तर मग.
मला भात पाहिजे.
हां भात बघा, भात भाताने तर झाले असं. चल फास्ट.
रात्री मी छोलेच खाल्लं भात.
हे बघा खस कसलं भारी असं हिरवं हिरवंगार झाले बघा गार्डन. तर चला आता आम्ही वॉक वॉकिंग करतो. चल चल फास्ट फास्ट चल. आणि माझ्या घराच्या मागच आहे बरं का गार्डन, तरी पण आम्हाला यायचा कंटाळा. पण मी आता आहे ना ठरवलंय रोज सकाळी यायचं, पण हीच उठत नाही माहिती का, खूप उठवायला लागतं, खूप उठायला लागतं. तर चल फास्ट फास्ट चल बा.
माझे
तर बघा फास्ट. आणि नाही का यंग लोकपेक्षा असे म्हणजे अंकल लोक ते लय खूप फास्ट फास्ट चालतात माहिती आहे का, आणि योगा वगैरे करतात ते लोक. येऊन गेले पण बघा आम्ही उशिरा आलो आठ वाजता, पण ठीक आहे आहे ना. माझी मुलगी बघा आताशी नऊ वर्ष पण नाही झाले, आठ वर्ष कंप्लीट आहे, तरी पण वाढते. म्हटलं चला फास्ट फास्ट चलो बी चलो. तर चला आम्ही असे मस्त मस्त काय बोलतात अरे पिल्लू मला एवढं येतं पण असं तोंडात नाही. तर वॉकिंग करतो. हे बघा कसलं भारी आहे ना, सगळे येऊन गेले. आम्ही उशिरा, सकाळी खूप असते गर्दी सहा वाजता, पण माझी कन्या उठतच नाही आहे ना कन्या. तर चला आम्ही करतो वॉकिंग.
तर बघा आवाज यायचा नाही रे बाळा, पुढे ये ना थोडं.
पप्पाचा फोन आला.
तर हे बघा, हे आहे लिंबाचं पत्ते. आणि हे आता मी आहे ना हप्त्यात महिन्यातून एकदा तरी पिते, कारण की ह्यानी त्वचा चांगली राहते म्हणून. बघा एवढंच आता हे ह्याचं हा येईल ना, तर ह्याचं प्यायचं असतं.
पप्पाचा फोन येतोय.
तर चला परत फोन येतो एक उचल. हे बघा किती घाम आलाय बापरे वॉकिंग करून. तर चला हे घेतले, आता हे जाऊन मस्त वाटणार आणि पिणार. आणि मला थकलं, कालपासूनच स्टार्ट केले, तर चालतच नाही, खूप लगेच थकते, पण मी नाही थकत बाबा. मला बघा किती घाम आलाय, तरी पण मी चालूच असतं. तर चला मिस्टरांना भूक लागली, नाईट करून येतात ना. हे बघा घाम, असं घाम यायला पाहिजे. चला जातो आता घरी. चल तू ते थोडंसं कर, चल. अरे पोटात दुखायला लागलं एवढं दोन चार राऊंडमध्ये, चल. तर चला जातो, तिला थोडंसं ते करायला लावते आणि जातो घरी. सकाळी सकाळी मस्त वाटलं. कर ट्वेंटी नाही झाले, ट्वेल्व झाले, ट्वेल्व कर चल.
झाले आम्ही मोजले ना. काय मला लागायला.
ते मागं जाता आपोआप, कर. टकलू मार ना, मी तुला सांगेल.
अरे झालं ना ट्वेंटी.
नाही झाले, फिफ्टीन झालेत आताशी.
झाले झाले.
ब्लॉग बंद करून हे फटके देईन. बघा ब्लॉग चालू असलं ना लय लाडत येते. हे पण करायला लावले नाही का अव्वल आतापासून नाही ना एवढं छान आहे ना. तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं आहे की नाही म्हणून असं. चल हां बस चल, हे वाला कर थोडं.
ट्वेंटी फाय केलं.
हां ट्वेंटी फाय केलं,
शी.
चल लवकर. तिकडं कशाला हात लावती, ह्या साईडला ठेव ना. चला बाबा कर, चाल जायचे मला. हे झालं की मी जाणार घरी. हे पण बघा कसं भारी आहे, पण छोट्यांसाठी नाही आहे, पण हे ठीक आहे ना, थोडंसं बॉडीला हे पडतो ताण, त्याच्यामुळे ते वाला नाही करणार, ते मोठ्यांचं आहे. तर चला जाऊया घरी. आले बाबा एकदाची घरी आणि एवढा घाम येतोय, एवढा घाम येतोय. तर चला मी होते फ्रेश, म्हणजे आंघोळ करते, म्हणजे भारी वाटण आहे ना. तिला तिकडे करायच लावले, इथंच आहे घराच्या समोरच आहे. तिला म्हटलं ते वीस वीस म्हणजे वीस वीस करून ये तेव्हाच घरी, नाही तर नको येऊ. तर मला मिस्टरांचा फोन आलता, त्यांना भूक लागली म्हणून. तर चला मी आता मस्त असं पाणी गरम करायला ठेवले, गरम गरम पाण्याने मस्त अशी आंघोळ करते. बघा घरी आली, सॉरी आंघोळ केली आणि मिस्टरांना एवढी भूक लागली, ते गेलेत पुतणीला स्कूलमध्ये सोडायला. मी असं एवढा फास्ट फास्ट असं पोहे केलेत गरमागरम, लय वास भारी सुटल्या, दाखवते ना.
हे बघा एवढं फास्ट फास्ट केले माहिती आहे ना, त्यांना एवढी भूक लागली बघा ना. असं होतं, असं म्हणजे नाही का, असं बाहेर वगैरे वॉकिंगला गेलं ना, असं घरामधले कामं असतात, हाऊसवाईफांचं लय अवघड असतं. मग इकडे असे मस्त पोहे बघा, सासूबाईंना चहा आल्या होत्या वरती, त्यांना चहा केला. इकडे मुलीला दूध प्यायचं होतं बघा, दूध केले तर त्यांना देते आता मी असा नाश्ता. आणि मग मी हे म्हटलं आता हे प्यायचं आहे मला, हे बघा हे थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवावं, ह्याच्यावरची घाण सगळी निघून जाते. आणि मग लगेच परत हे बघा इकडं बटाटा काढलाय, पोरांना असं सुका बटाटा आणि चपाती लगेच टिफिनला बनवणार आहे. तर चला मी देते आता सगळ्यांना नाश्ता आणि माझ्यासाठी इकडे घेते काढा बनवून. आमच्या घरात नाश्ता करता जेवताना तारक मेहता असतो. इकडे एक बसले नाश्ता करत, इकडे बघा कसं बसते बाप लेक, काय बोलतात बाप बेटी. <laughs> हे बघा इकडे बोनविटा चाललं, इकडे चहा, आज ह्यांना चहाच दिलाय. आणि मी त्यांना बोलत बोलत बटाटा पण कापून घेते. नंतर नाही का मला कंटाळा येतो बसलं की. हां का का बसा. तर चला मी करते हे काय बोलते बटाटा कापून घेते. हे बघा इकडे मी आहे ना माझ्यासाठी आता लिंबाचा काढा बनवून घेतलाय. बघा कसा आहे, कसलं दिसतंय डेंजर, पण प्यायचं असतं. मी महिन्यातून नाही दोनदा किंवा एकदा तरी पिते. तर चला पिऊया. आणि इकडे थोडा गूळ घेतलाय, लय कडवा असतंय ना, गूळ घ्यायचं, साखर नाही खायची कधीच. तर चला पिऊया. माझी लेकरं माझी लेकरं मला बघतात मी प्यायला ना, हे बघा खरंच चांगलं असतं. मग मी एवढं काय पण करत असते, माझी लेकरं बोलते मम्मी तू काही करत असती. पिते बाबा मी. <laughs> हे बघा इकडे आले, पित नाही का मी? तुम्ही झोपीत असता तेव्हा पिते, पण आज उशीर झालाय मला. तर बघा
शी शी शी.
हम्म पिते मी, मला सवय. गूळ खायचं म्हणजे नाही का, ह्याने ज्यांना पिरियडमध्ये प्रॉब्लेम होतो ना त्यांना हे चांगलं असतं हे माहिती आहे का. आणि खरंच पोट नाही दुखत, म्हणून प्यायचं असतं बरं. <laughs> एवढा काढा पिला मी माहिती का.
ह्याच्यात थोडं राहिलं, हे बी पी.
नको बाबा बस झालं,
पी.
खरंच मी पिते पिले ना.
येते तू पी. तू पी.
तर चला मी काय करते आता पोरांसाठी टिफिन बनवते. उशीर झाला ना, बटाटा ठेवला फ्राय करायला, कापून फ्राय करायला ठेवला म्हटलं तोपर्यंत निवांत बसून पाच मिनटं.
खाऊ.
सकाळपासून एवढी गडबड घाई असती ना काय सांगू, दिवसभर आता तेच ढेकर येतात.
मम्मा पी ना.
<laughs> पण चांगलं असतं हेल्थसाठी, खूप छान असतं माहिती का, जास्त करून लेडीज लोकांना. तर <laughs> हे बघा माझं बाळ तिलाच माझ्यापेक्षा कडू लागली. हे बघा झाला आता टिफिन तयार. हे बघा असं बटाटा आवडतो माझ्या मुलींना टिफिनसाठी. आणि एवढंच झालं बघा ना, एवढे सारे कापले होते. आणि इकडे बघा रात्रीची आ-, मुगाची आमटी आहे. मी वेस्ट नाही करत अन्न बरं का, हे गरम करून मी आता चपातीसोबत खात असते. आणि इकडे पण झालेले आहेत माझ्या चपात्या बनवून. हे बघा चला झालेला आहे माझा आता पोरांचा टिफिन बनवून.
ठीक आहे, फोन करतो तुला. हं?
बघा आता सगळं आवरून झालेलं आहे, पोरं शाळेत गेले आणि मी बसलेली आहे निवांत. साहेबांना आहे सुट्टी. बाहेर जायचंय का?
येस.
तर बाहेर जायचंय थोड्या वेळाने. माझे कपडे झाल्यावर जाऊ. त्यांना पण बाहेर जायचंय. कुठं जायचंय? तर त्यांना जायचंय थोडं बाहेर. ते आले की मग आम्ही जाणार आहे बाहेर. आणि हा आम्हाला नवीन फोन घ्यायचा आहे. <laughs> नवीन नाही
आत्ता नाही ना, आत्ता नाही,
हा कधी मग?
अगले मंथ.
अगले मंथ नाही, आता ह्या महिन्यात कुठला नाही बाबा घ्यायचा आहे. तर मी त्यांना तयार करत असते. पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा मी कुठ कुठला फोन घेऊ. क्लॅरिटी असं म्हणजे मला ब्लॉग बनवायला नाही का असं कुठला भारी फोन आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे मी नाही का त्याच्यावर विचार,
काही सांगतील घेणार का?
तुम्ही काही पण नका सांगू, क्लॅरिटी जे आहे ना ते सांगा, म्हणजे मी तसा फोन घेईन. आम्हाला तर वर
एक तासाच्या आत तरच.
<laughs> एक तासाच्या आत, हा एक तासाच्या आत बघत नाही तो माझे ब्लॉग एवढं फोन, म्हणून मी फोन घेते क्लॅरिटीसाठी. तर प्लीज मला नाही का सांगा तुम्ही कुठला घेऊ. आणि चला आजसाठी एवढंच, खूप मोठा ब्लॉग होईल. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन करा ना प्लीज. तर चला बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.